Mahakumbh मेळाव्यासाठी रसायनीतील भाविक प्रयागराजमध्ये दाखल, शाही स्नानासह हर हर महादेवाचा जयघोष. जगातील सर्वात मोठा धार्मिक महोत्सव अशी ओळख असणाऱ्या कुंभमेळ्याची 13 जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज या ठिकाणी असलेल्या गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावर पौष पौर्णिमेनिमित्त पहिले शाही स्नान करण्यास रसायनीतील असंख्य भाविक भक्त महाकुंभमध्ये एकवटले होते. भारतीय मूल्य आणि संस्कृती जपणाऱ्या कोट्यवधी लोकांसाठी हा एक अतिशय खास दिवस असून प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू झालेला असून असंख्य लोकांना श्रद्धा, भक्ती आणि संस्कृतीच्या पवित्र संगमात एकत्र आणतो. हा महाकुंभ भारताच्या आध्यात्मिक वारशाचं प्रतीक असून सोमवारी 13 जानेवारी ते बुधवारी 26 फेब्रुवारी असे तब्बल 45 दिवस महाकुंभ मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या महाकुंभ मेळाव्यासाठी शासनाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली असून प्रयागराजमध्ये महाकुंभाचा दिमाखदार शुभारंभ करण्यात आलेला आहे. या महाकुंभासाठी आधीपासूनच साधू संत आणि भाविक प्रयागराजमध्ये दाखल झालेले आहेत. प्रयागराज हे भारतातील उत्तर प्रदेश राज्यातील एक प्राचीन तसेच प्रयागराज शहर हे जिल्ह्याचे प्रशासकीय केंद्र असून गंगा, यमुना, सरस्वती या नद्यांचा प्रयागराज शहरानजीक संगम होतो. हा महाकुंभ मेळा प्रयागराज, उत्तर प्रदेश, भारतातील त्रिवेणी संगम येथे सुरू झालेला आहे. कुंभमेळ्याची ही भव्य पुनरावृत्ती 144 वर्षांत एकदा होणारा कार्यक्रम आहे, जो 44 दिवस चालेल. प्रयागराजमधील महाकुंभ मेळाव्याच्या तिसऱ्या दिवसाला सुरुवात करताना बुधवारी सकाळी रसायनीसह महाराष्ट्रातील हजारो भाविक भक्तांनी तीन नद्यांच्या संगमावर पवित्र स्नान करण्यासाठी त्रिवेणी संगमाच्या घाटांवर गर्दी करताना दिसले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.